सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरात एका सोळा वर्षीय तरुणीवर मागील वर्षभरापासून बदनामी करण्याच्या कारणावरून अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली असून पोलिसांनी फिर्यादी तरुणीने तक्रार दाखल करताच नूतन विद्यालयाच्या एका शिक्षकासह दोन जणांना ताब्यात घेतले आहे. शनिवार चार ऑक्टोबर रोजी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेत एका अनोळखी इसमासह तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. अल्पवयीन सतरा वर्षीय आरोपी आणि शिक्षक संतोष मलसटवाड तसेच कापड दुकानावर काम करणारा नितीन परदेशी या आरोपीचे सोळा वर्षीय पीडितेच्या घरी जाणे येणे होते. घटनेतील आरोपी शिक्षक संतोष मलसटवाड वगळता आरोपी हे एकमेकाचे मित्र आहेत. सोळा वर्षीय पीडित तरुणी ट्युशनला गेली असता शिक्षक संतोष मलसटवाड वगळता इतरांनी बाजूला बोलून घेतले आणि अनोळखी आरोपीने या तरुणीचा चेहरा असलेला फोटो ए वन प्रणालीचा वापर करून काढलेले नग्न फोटो हा घरच्यांना दाखवून बदनामी करण्याची धमकी देत सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणीचे प्रपोज स्वीकार करून लग्न करण्याचा आग्रह केला आणि वेळोवेळी बदनामीची धमकी देत शिक्षक वगळता इतरांनी ट्युशनच्या ठिकाणी, शाळेमध्ये तसेच घराकडे पाठलाग करत सोळा वर्षीय तरुणीस ब्लॅकमेल करून बोलण्यास भाग पाडले.
नंतर पाहिजे त्या ठिकाणी बोलावू लागले. फोन नाही घेतल्यास फोटो व्हायरलची धमकी देऊ लागले. घटनेतील आरोपी शिक्षक संतोष मलसटवाड यांच्या गैरहजेरीत अभ्यास करण्यासाठी गेलेल्या पीडितेस सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपीने बळजबरीने अत्याचार केला आणि अनोळखी इसमासह नितीन परदेशी यांनी असे कृत्य करण्यास मदत केली. पुढे शाळेच्या सहलीदरम्यान शिक्षक संतोष मसलवाड मलसटवाड यांनी कपडे बदलताना त्यांनी काढलेले पीडितेचे व्हिडिओ दाखवून वारंवार अत्याचार केला. दरम्यान पोलीस तपासात नेमके काय काय हस्तगत करतात आणि या घटनेत आरोपी शिक्षक खरंच दोषी आहे का हे पाहण्यासारखे आहे. दरम्यान अत्याचाराचा या घटनाक्रम दोन हजार चोवीस तसेच बावीस जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडलेल्या घटनेचे फुटेज पीडिता आणि आरोपींना न्याय मिळवून देऊ शकतात. सोळा वर्षीय पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौसष्ट अब्लिक दोन I am S अठ्ठ्या पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एकावन्न अब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता सह कलम चार आठ नऊ एल एफ दहा बारा फोक्सो अन्वये सतरा वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालक नूतन विद्यालयाचे कार्यरत शिक्षक संतोष मलसटवाड, नितीन परदेशी, अन्य अनोळखी एक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट हे करत आहेत. शहरात खळबळ उडून देणाऱ्या या घटनेत खऱ्या अर्थाने तपासाची मोठी जबाबदारी पोलिसावर आहे. त्यांच्या तपासानंतरच खऱ्या खोट्याचा उलगडा होणार आहे. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Sarvajna tractors, Adbe complex, Pathri road, Selu. Rajhans Doot सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.